आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
बाभळे इथं महसूल दप्तरी व्हाईटनरचा वापर करून जमिनीची परस्पर विक्री, दोषींवर फौजदारी कारवाई करा, ठाकरे कुटुंबियांची मागणी. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील बाभळे येथील महसूल दप्तरातील कागदपत्रांवर चक्क व्हाईटनर लावून मूळ मालकांची नावं वगळत जमिनीची बेकायदेशीर विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गट क्रमांक एकशे पन्नास ओब्लिक एक अ आणि एकशे बावन्न मधील या जमिनीच्या विक्री परवानगीचा आदेश रद्द करून जमीन मूळ मालकांना परत मिळावी या मागणीसाठी रामदास ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांनी निवासी उपजिल्हाधिकारी शरद पवार यांना निवेदन दिलं आहे. फेरफार नोंद एकशे तेरा सदतीस व तेरा बावन्न अन्वये ही जमीन वडिलोपार्जित असतानाही मालकांच्या सह्या न घेता आणि कुठलीही शहानिशा न करता बनावट कागदपत्रांच्या आधारे ती परस्पर दुसऱ्याच्या नावे करण्यात आल्याचा गंभीर आरोप या निवेदनात करण्यात आला आहे. शिंदखेडा तहसीलदारांनी या संदर्भात सादर केलेल्या अहवालात विक्री परवानगीच्या अटी व शर्तीचा स्पष्ट भंग झाल्याचं नमूद केलंय. प्रशासनाची फसवणूक करून मिळवलेला विक्री आदेश बेकायदेशीर असून नियमानुसार अटीचं पालन न झाल्यानं सदर जमीन सरकार जमा होणे अपेक्षित होतं. मात्र तसे न झाल्यानं प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. त्यामुळे संबंधित बोगस विक्री व्यवहार तत्काळ रद्द करावा आणि शासकीय कार्यालयाची दिशाभूल करणाऱ्या खरेदीदार व अर्जदारांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी ॲडव्होकेट संदीप पाटील, राजू भिल, रायबा ठाकरे यांच्यासह ठाकरे परिवाराने केली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आदिवासी असून यांना भूमिहीन करून टाकले आणि शासनाच्या नियमानुसार कुठल्याही आदिवासीच्या नावावर जर भूमिहीन करताच येत नाही, तरी भूमिहीन करून टाकलंय त्यांना. तर त्यामुळे
रेक्टिफिकेशन झालं का हे सगळं?
हो, झालेलं आहे. अहवाल जोडलेले आहे सर त्याला.
रेक्टिफिकेशन झालं आता आता काय राहिलं?
हो, अहवाल जोडलेला आहे. आता.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.